Shri Swami Samarth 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 Shri Swami Samarth.
Hello, welcome back to Prageet World. आज आहे दहा एप्रिल आणि आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. तर सगळ्यांना स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज प्रगट दिन असल्यामुळे जिकडे जिकडे मंदिर आहे किंवा जे जे स्वामी सेवा करतात ते सगळेच जण खूप जल्लोषामध्ये त्यांची पूजा करतात. तर प्रत्येक मंदिरामध्ये सुद्धा खूप मोठा उत्सव असतो आणि घरोघरीसुद्धा त्यांची खूप छान आज पूजा केली जाते. तर मी पण आज प्रगट दिन असल्यामुळे स्वामींची पूजा करायला माझी इथे चालू होती. तर आज त्यांची म्हटलं छान अशी पूजा करावी आणि ते तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. आज सकाळीच लवकर उठून घरातली सगळी आपली जी काही कामे असतात ती आवरून टियालासुद्धा मी इथे स्कूलला पाठवलं होतं आणि त्यानंतर मग मी इथे पूजा करायला घेतली होती. टिया साडेआठला जाते, तर मग त्याच्या आधी तिला उठवणे, तिची आंघोळ करणे, बाकीची जी काही कामे आहेत तिचे सगळं आवरून देणे, तिचा टिफिन बनवणे आणि त्याचसोबत प्रदीपचा टिफिन बनवणे, या सगळ्या गोष्टींमध्ये भरपूर वेळ जातो. आणि मग नंतर टियाला साडेआठ वाजता स्कूलला जायचं होतं, तर ती स्कूलला गेल्यानंतरच मग मी इथे माझी जी काही आहे ती नित्यसेवा पूजा चालू केली. देवपूजा करून घेतली सगळ्यात आधी आणि त्यानंतर म्हटलं आता चला स्वामींची आपण पूजा करूया. छान अशी आज पूजा केलेली आहे आणि आज मी रांगोळीसुद्धा फक्त फुलांचीच काढलेली आहे, कारण पाडवा आदल्या दिवशी असल्यामुळे भरपूर अशी फुले घरी आणली होती. तर आज माझ्याकडे भरपूर फुले होती आणि खूप छान वाटलं की आज स्वामींचा प्रगट दिन आहे आणि आपल्याकडे भरपूर फुलेसुद्धा आहेत, तर छान वाटतं. त्यामुळे म्हटलं चला आज फुलांचीच छान अशी रांगोळी काढून घेऊया. आज सकाळी म्हणजे घरी पूजा करणार हे सगळं आहे. त्यानंतर मग संध्याकाळी माझा विचार होता की मंदिरामध्ये जायचं. तसं तर मठ वगैरे इथे जवळ नाही आहे, पण जे काही मंदिर आहे तर ते पण चांगलंच दूर आहे, एक दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि एक मंदिर जवळ आहे, पण ती खूप छोटंसं मंदिर आहे, तिथे अशी मोठी पूजा वगैरे होत नाही, त्यामुळे मग तेवढं असं म्हणजे मला तरी तिथे प्रसन्न वाटत नाही. म्हणून म्हटलं आज त्यांचा प्रगट दिन आहे तर काहीही करून आपण मंदिरामध्ये जायचं आणि तिथे जाऊन त्यांचं दर्शन घ्यायचं. तर या सगळ्या गोष्टी झाल्या. भरपूर ठिकाणी मोठी अशी यात्रासारखेच असतं, कारण खूप गर्दीसुद्धा असते आणि सगळीच लोकं दुरून दुरून येतात, कारण खूप जवळजवळ अशी मंदिरे नाही आहेत त्यांची, बऱ्यापैकी दूर दूर अंतरावर आहेत. त्यामुळे भरपूर ठिकाणचे मन लोक एकाच मंदिरामध्ये येतात, त्यामुळे भरपूर गर्दीसुद्धा होते. पण चला जाणार तर आहे आणि दर्शनसुद्धा घेऊन येणार आहे. तर तुम्ही पण माझ्यासोबत कंटिन्यू राहा, तर तुम्हाला पण व्हिडिओमधून दर्शन नक्कीच होईल. आणि आम्ही कसं गेलो, काय काय गेलो, हा सगळा प्रवाससुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओसोबत कनेक्ट राहा. आता टियाची स्कूल पण थोडीशी कमीच झाली आहे पहिल्यापेक्षा, तर त्यामुळे ती लवकर येते. मग आल्यानंतर तिचं सगळं आवरून बाकीचं पण मग तिला थोडंसं आराम वगैरे करून संध्याकाळच्या टायमिंगला मला निघायचं होतं. तर जाण्यासाठी म्हटलं तर मग चालला होता विचार की नेमकं कसं जायचं म्हणून. पी एम टी अवेलेबल आहेत तसं तर मग ऑटोसुद्धा असतात प्रत्येक ठिकाणी जाण्यासाठी. आणि नंतर मग आपली स्वतःची गाडी पण आहे, पण नको म्हटलं. तर चला इथे माझी आता छान अशी पूजा झाल्यानंतर मग रांगोळी पण झाली आणि फायनली मी ते आरतीसुद्धा करून घेतली. तर आता साडेपाच वाजलेले आहेत आणि आता आम्ही जायला निघालो आहेत स्वामींच्या मंदिरामध्ये. <laughs> तर दोघींनी पण आम्ही सेम सेम घातले, ट्विनिंग केली आहे. तर चला जाऊया, बघूया कसं काय काय होणार आहे ते दर्शन. So let's go. Shri Swami Samarth म्हण टिया.
नाही म्हणत.
नाही म्हणत का? बरं जाऊ दे, नाही म्हणत आहे, चला.
मम्मी काय झालं तुला?
नाही म्हणत ना तू?
काय झालं तुला?
तू म्हणत नाही ना? चला. फायनली आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो आणि बघा भरपूर अशी गर्दी आहे. व्हिडिओसुद्धा कसा शूट करायचा नाही हे खरंच कळत नव्हतं.
त्यांनी महाप्रसाद घ्यायचे सुरुवातीला. ज्या स्वामी भक्तांचं दर्शन झालंय त्यांनी महाप्रसाद.
तर दर्शन आम्ही केलं आणि दर्शनानंतर जसं की तुम्ही ऐकलं की महाप्रसाद होता, तर महाप्रसादसुद्धा आम्ही घेतला. आणि तुम्ही बघू शकताय खालीसुद्धा म्हणजे मंदिराच्या बाहेर प्रचंड अशी गर्दी होती. असं वाटत होतं की खूप कुठली तरी मोठी यात्रा आहे आणि एवढ्या भरपूर गर्दीमध्ये आम्ही टियाला घेऊन गेलो होतो. तसं तर म्हणजे मी एकटीच होते, माझ्यासोबत टियाला हँडल करायचं थोडंसं अवघड जात होतं आणि मंदिरसुद्धा पूर्ण गच्च भरलेलं होतं. आणि नंतर इथे लगेच आरतीसुद्धा सुरू झाली. तर आरतीचा पण आम्हाला लाभ मिळाला. आरतीच्या टायमिंगलाच आम्ही तसं तर गेलो होतो, जेणेकरून आरती मिळाली पाहिजे या उद्देशानेच. तर सगळेच जण पालखी वगैरे घेऊन आले होते. जेवढ्या तेवढ्यात आम्ही महाप्रसाद पण आमचा खाऊन झाला होता आणि मग आरतीचा लाभ घेतला.
छान अशी आरती तुम्ही सुद्धा ऐकली आणि आम्हाला पण मिळाली आणि त्यात मेन म्हणजे समोर जागा पण मिळाली होती, त्यामुळे खरंच खूप भारी वाटत होतं, एवढं प्रसन्न वाटत होतं आणि एकदम मस्त वाटत होतं, मनाला समाधान मिळालं सुद्धा. तर असं करत करत आम्हाला पूर्ण तिथे नंतर नऊ वाजले, साडेनऊ वाजता प्रदीप आले आणि सं रात्रीची वेळ आहे बघा, भरपूर असा अंधार पण दिसत असेल. मंदिर पण त्यांनी खूप छान सजवलं होतं आतून आणि बाहेरून सुद्धा. अजून पण लोकांची भरपूर अशी गर्दी होती, किती लोक आले होते ना ते पण सांगता सुद्धा येत नाही, एवढी गर्दी होती आणि सगळ्यांना त्यांनी महाप्रसाद सुद्धा दिला. तर नंतर प्रदीप आले साडेनऊ वाजता आणि मग नंतर आम्ही घरी यायला निघालो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.